जय आदिवासी. अ, काल अ, आपल्या आश्रमशाळेमधील अ, दहा म्हणजे सगळ्यात सोळा आश्रमशाळेमधील सर्व शाळांमधील आळ्यांचं जेवण अ, पोचवलं होतं इथून. तर त्याच्यातले दहा अ, शाळेमधील जेवण हे मुलांनी खाल्लं देखील होतं. तरी देखील तेथील शिक्षक असतील, जे व्यवस्थापन समिती असेल, त्यांचं यावर लक्ष नव्हतं की आळ्यांचं जेवण आले आणि विद्यार्थ्यांनी ते खाल्लं देखील आहे. तर तर त्या संदर्भात आम्ही आज प्रकल्प कार्यालय घोडेगाव इथं आलो आहोत. तरी आम्ही सकाळपासून आता जवळजवळ सात आठ तास झाले आम्ही इथं. आमची मागणी आहे की जे जे या सर्व प्रकारामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावा म्हणून आमची मागणी. तरी देखील अजून प्रकल्प अधिकारी यांची आम्हाला उडवडीची उत्तर येत आहे. आता आम्ही तीन आता आम्ही अर्धा तासाचा त्यांना अल्टिमेट दिलेला आहे, तोपर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार आहे. जो त्यांचा जो निर्णय येईल त्याची आम्ही वाट बघणार आहे. नंतर जर आम्ही म्हणतोय जसं जे जे याच्यावर दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर कारवाई झाली नाही किंवा जे जे अं, तिथल्या शाळेमध्ये जे जे शिक्षक होते अं, व्यवस्थापन समितीचे त्यांचं निलंबन जर झालं नाही तर आम्ही प्रकल्प कार्यालयाच्या ऑफिसला डायरेक्ट टाळ टाकणार आहे. आणि तसंच याआधी देखील अं, भरपूर गैरप्रकार इथून झालेले आहेत. आम्ही वारंवार मागण्या करून देखील आमच्या कुठल्याच मागणीला यांनी अं, लक्षपूर्वक घेतलं नाही. जसं की जुन्नर येथे मुलींचं हॉस्टेल आहे, अं, त्यांना जायला अजूनपर्यंत आम्ही वर्षापूर्वी त्यांना पत्र दिलं होतं की त्यांना जायला पक्का रस्ता नाही केला. आता देखील त्या मुली एक पाण्याचा झुरा आहे त्याच्यातनं रस्ता क्रॉस करून चिखलामधनं चालत जातात. आजूबाजूला झाडी आहे. जर एखाद्या मुलीला तिथं कमी अं, बरं वाईट झालं तर याला कोण जबाबदारी आहे? याच्या आम्ही या गोष्टीचा पाच सहा महिन्यापूर्वी देखील एक पत्र दिलं होतं की त्यांना मुलींना पक्के रस्त्याची व लाईटीची सोय करून द्या. तर आम्हाला बोलली होती की आमदार साहेबांसोबत मिटिंग आहे, आम्ही आठवड्याभरात याच्यावर निर्णय काढणार आहोत. या गोष्टीला आता सहा महिने उलटून गेले तरी देखील अजून त्या मुलींना जायला यायला रस्ता नाही. या पलीकडं खिरेश्वर येथील अतिदुर्गम भागामध्ये खिरेश्वर येथील आश्रमशाळा आहे, तिथे पहिली ते चौथीची लहान लहान मुले आहेत, त्यांना आंघोळीला गरम पाण्याची सोय नाही. ते अजून देखील अशा पावसाळ्यामध्ये गार गार पाण्याने आंघोळ करतात. तरी आमच्या या सर्व मागण्या आहेत. तरी प्रकल्प प्रकल्प अधिकारी असतील प्रकल्प अधिकारी असतील किंवा इथले सर्व जे अधिकारी असतील ते आम्हाला दुर्लक्षित करतात. आमच्या जर मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही येत्या दोन दिवसामध्ये रस्त्यावर उतरणार आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन हे करणार आहे आणि मोठमोठ्या चौकांमध्ये रस्ता रोको करणार आहे. धन्यवाद. जय आदिवासी.